मिरजेत जागतिक हृदय दिनानिमित्त आर्यन हार्ट केअर वतीनं सायकल रॅलीचं आयोजन. जागतिक हृदय दिनानिमित्त IMA आणि आर्यन हार्ट केअर वतीनं ग्रँड सायकल रॅली आणि सिनियर मेंबर्स वॉकथॉन हा भव्य उपक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रमसाठी आयुक्त सत्यम गांधी, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी 25 किलोमीटर सायकल चालवून हृदय निरोगी ठेवा असा संदेश दिला. यावेळी अनेक सायकलप्रेमी या उपक्रमात सहभागी झाले होते. या उपक्रमाचा उद्देश निरोगी जीवनशैली, नियमित व्यायाम, स्वच्छ पर्यावरण याबाबत जनजागृती व्हावी यासाठी घेण्यात आल्या असल्याची माहिती IMA चे अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली.
Good morning. आज IMA Miraj, Spandan Hrudayalaya, Unique Institute Critical Care, Morning Group, Sangli Cycle Run, Sangli Active Group, तसेच केमिस्ट असोसिएशन, त्यानंतर फडके क्लासेस, रोटरी क्लब मिरज आणि तसेच सर्व मिरज SANGLIमध्ये सायकल आणि व्यायाम प्रेमींनी यांच्या नेतृत्वाखाली आपण सायकलिंग व वॉकिंग रॅली अरेंज केली होती. आज वर्ल्ड हार्ट डे आहे. मी सर्वांना आव्हान इच्छुक करतो की आजकाल बघतो आपण की यंग लोकांमध्ये सुद्धा हार्ट अटॅकचे प्रमाण बरेच वाढलेले आहे. जर आपल्याला हे टाळायचे असेल तर आपल्याला पूर्वीप्रमाणे जसे 1990च्या आधी आपले आई वडील मैदानी खेळ खेळत होते, रोज 8 तास व्यायाम करून 8 तास आपल्या मित्रांबरोबर देत होते व 8 तासाची योग्य झोप घेत होते, तर आपण मैदानी खेळाकडे वळूया. सगळ्यांनी योग्य झोप घेऊया आणि हेल्दी लाईफस्टाईल ॲक्वायर करून सकाळी लवकर उठणे, 1 तास सकाळी व्यायाम करणे, त्यानंतर आपले कामकाज हे करून संध्याकाळी आपल्या मित्रांबरोबर व तसं आपल्याला ज्या गोष्टीचा छंद आहे त्यामध्ये वेळ घालून आपली स्ट्रेस लेवल कमी करून हेल्दी आयुष्य जगूया.
Bureau report, SBN Marathi, Miraj.